आणि कचऱ्याचा प्रश्न हा शंभर टक्के सोडू.
राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक सुरू होतीये. जनतेतून नगराध्यक्ष आणि नगरसेवक जे आहेत ते निवडले जाणार आहेत. राज्यात आणि देशात सत्तेत मोठा असणारा भारतीय जनता पक्ष आणि या पक्षाचे तसेच राजगुरुनगर शहराचे माजी नगराध्यक्ष शिवाजीदादा नंदकुमार मांदळे हे उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदावर असताना त्यांनी भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन मंत्री आदरणीय गिरीशजी बापट साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली मोठा निधी उपलब्ध करून दिला होता. आज आपण पीडीएफ चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत शिवाजीदादा मांदळे यांची निवडणुकीत येण्याची रोखठोक भूमिका. नमस्कार दादा, पीडीएफ चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण बऱ्याच गोष्टींवर चर्चा करणार आहोत, बऱ्याच गोष्टी उलगडणार आहेत, तर तुम्ही तयार आहात?
हो.
तर माझा पहिला प्रश्न हाच असेल की पुन्हा एकदा नगर परिषदेच्या रिंगणात तुम्ही उतरायचं ठरवलंय, तर त्याचं नेमकं काय कारण आहे?
त्याचं नेमकं कारण असं आहे की माझ्या नगराध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं मंजूर झालेली आहेत. त्यातली काही कामं जी आहेत ती पूर्णत्वाकडे जात आहे. जसं की पाणी योजना आहे, काही प्रभागांमध्ये रस्त्यांची कामं पूर्ण झालेली आहेत, शहरामध्ये अनेक ठिकाणी एल ई डी लाईट लावून झालेले आहेत. अशी काही कामं पूर्णत्वाकडे गेलेली आहेत, पण काही कामं अजूनही करायची राहिलेली आहेत. राज्य शासनाकडनं निधी त्यासाठी आलेला आहे, पण प्रशासका प्रशासकाच्या काळामध्ये ती कामं अपूर्ण अवस्थेत राहिलेली आहेत. ती पूर्ण करण्यासाठी ही माझी उमेदवारी आहे.
तुमच्या आधीच्या कार्यकाळात तुमच्या माध्यमातून कोणकोणती कामं राजगुरुनगर शहरामध्ये झाली?
माझ्या आधीच्या कार्यकाळामध्ये फार अशी काही कामं झालेली नाही आहेत, म्हणजे असं सांगण्यासारखं ठोस असं कुठलं काम झालेलं नाहीये.
हा, पण नागरिकांचं असं म्हणणं आहे की जो पाण्याचा प्रश्न आहे, राजगुरुनगर शहराला भेडसावणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो पाण्याचा. तो पाण्याचा प्रश्न जो आहे तो अजून सुटलाच नाही.
सुटलंच नाही असं म्हण असं असं म्हणता येणार नाही. आज राजगुरुनगर शहरामध्ये ही योजना जी राज्य शासनाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री आदरणीय गिरीशजी बापट साहेब व मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पाणी योजनेसाठी जे अठरा कोटी रुपये आले होते, तर त्याच्यातून तीन पाण्याच्या टाक्या, संपूर्ण राजगुरुनगर शहरामधली वितरण व्यवस्था, पाण्याचे कनेक्शन्स असं सगळं काम पूर्ण झालेलं आहे. आणि काम पूर्ण झाल्यानंतर तिथं वीज बिलाचा प्रश्न होता. ग्रामपंचायतीच्या काळामध्ये जे वीज बिल थकलेलं होतं तो प्रश्न देखील आदरणीय बापट साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी तो प्रश्न सोडवला आणि आता तिथं चोवीस तास विजेची व्यवस्था आहे. एक्सप्रेस फीडर देखील आपण मंजूर करून घेतलेला आहे. आत्ता शहराला दिवसाआड पूर्ण दाबाने पाणी मिळते.
दिवसाआड मिळते, पण पूर्ण दाबाने मिळते. येणाऱ्या काळामध्ये थोडं काम अपूर्ण आहे, एकदम पूर्ण नाही झालेलं, थोडं काम राहिलेलं आहे अजून. ते काम पूर्ण झाल्यानंतर एक महिन्यामध्ये संपूर्ण राजगुरुनगर शहराला मोफत पूर्ण दाबाने स्वच्छ पिण्याचं आरोग्यदायी चांगलं पाणी मिळेल, हे मी ठामठोकपणे सांगू शकतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकदम कॉन्फिडंटली आज सांगितलेलं आहे की एक महिन्यानंतर राजगुरुनगरकरांचा पाण्याचा प्रश्न पूर्ण संपणार आहे.
हो हो,
बरं, ठीक आहे. पण आता असा प्रश्न आहे की पाण्याचं तुम्ही बोललात, पण आता रस्त्यांच्या खूप तक्रारी आहेत. कॉन्क्रिटीकरण होतंय, झालेलं आहे, पण त्याच्या खालीच्या ज्या लाईन्स आहेत त्या फुटत आहेत आणि सतत मग त्या खोदायला लागतोय रस्ता. तर रस्त्यांचा काय?
असं फार ठिकाणी नाही आहे, एक दोन ठिकाणी तो प्रश्न आहे, फार ठिकाणी नाही आहे. आणि बहुतेक प्र प्रभागांमध्ये रस्त्याची कामं ही पूर्ण केलेली आहेत. माझ्या कार्यकाळामध्येच बऱ्यापैकी कामं पूर्ण झालेली आहेत. प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये काही कामं पूर्ण झालेली आहेत. ज्या ठिकाणी काही कामं अपूर्ण राहिली असतील ज्या प्रभागांमध्ये किंवा झालीच नसतील, ती पूर्ण करण्याचं काम आपण पुढील काळामध्ये शंभर टक्के करू.
बरं, पाण्याच्या प्रश्नावर तुम्ही बोललात, रस्त्यांच्या प्रश्नावर बोललात. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो कचऱ्याचा, की क घंटागाड्या ज्या आहेत त्या सतत म्हणजे रोज येत नाहीयेत, ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
ज्या वेळेला मी नगराध्यक्ष म्हणून राजगुरुनगर शहरामध्ये दोन हजार सतरा ते वीस या कार्यकाळामध्ये काम करत होतो, त्यावेळेला मुळात ही समस्या नव्हती. त्यावेळेला आपण काय केलं होतं, कचरा संकलनासाठी, कचरा व्यवस्था व्यवस्थापनासाठी आउटसोर्सिंग केलं होतं आणि एक कॉन्ट्रॅक्ट एका कॉ एजन्सीला दिलं होतं. त्यावेळेला एक चांगल्या प्र पद्धतीचं काम चालू होतं. मी ज्या वेळेला नगराध्यक्ष झालो त्यावेळेला राजगुरुनगर शहरामध्ये बावीस ठिकाणी खतखड्डे होती. म्हणजे बावीस ठिकाणी अगदी नगरपालिकेच्या बाजूला सुद्धा लोक कचरा आणून टाकत होती. म्हणजे असे कचऱ्याचे ढीग असायचे, असे बावीस ठिकाणी होते. मी अध्यक्ष झाल्यानंतर वीसच दिवसामध्ये ते सगळे जिथं जिथं कचरा सांडत होता ते सगळे ठिकाणं आपण बंद करून टाकली आणि एक संकलनाची व्यवस्थित टीम तयार केली कचऱ्याची आणि त्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने कचरा आपण संकलित करीत होतो. आपण राज्य शासनाच्या माध्यमातून यासाठी सुमारे सोळा गाड्या राज्य शासनाकडनं मंजूर करून घेतल्या कचरा संकलनासाठी, दोन कचरा वर्गीकरणासाठी दोन पत्र्याचे शेड मंजूर करून घेतले. त्या ठिक त्या ठिकाणी काही प्रमाणात कचऱ्याचं आता आपण वर्गीकरण करतोय, पण ती जागा पुरेशी नाहीये.
नाही, बरोबर.
म्हणजे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सोडवण्यासाठी ती जागा पुरेशी नाहीये, तर ती जागा मिळवण्याचं काम पुढील काळा का कार्यकाळामध्ये आपण करू आणि कचऱ्याचा प्रश्न हा शंभर टक्के सोडू.
म्हणजे आता तुमच्या बोलण्यातनं तर असं येतं की कचऱ्याचा प्रश्न पूर्ण सुटणार आहे. तुम्ही तुमच्या कार्यकाळात जो काही प्लॅन केला होता, तुम्ही आता म्हटलात की एजन्सीला सगळं दिलं होतं, तसंच पुन्हा प्लॅन काही आणि राजगुरुनगरमध्ये असं तोच प्लॅन पुन्हा होईल कचऱ्याच्या बाबतीत की स्मार्ट सिटी म्हणून ओळखले जाईल राजगुरुनगर?
शंभर टक्के तोच प्लॅन आपल्याला करावा लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की नगरपालिकेच्या नगरपालिकेकडं एकूण एकोणऐंशी सफाई कर्मचारी होते, पण नगरपालिकेचा आकृतीबंध आकृतीबंध मंजूर झाला आणि आकृतीबंधाच्या नियमानुसार हजारी एक असे साडे अठ्ठावीस हजार लोकसंख्येला एकोणतीस कर्मचारीच आपल्याकडे राहिले. उर्वरित कर्मचाऱ्यांच्या बदल्या इतर नगरपालिकेमध्ये झाल्या आणि सफाई कर्मचाऱ्यांची संख्या घटली. आता संख्या घटली म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये आउटसोर्सिंग हाच त्यामध्ये चांगला पर्याय आहे. आपल्याला त्याच्यामध्ये आउटसोर्सिंग करून एक चांगल्या पद्धतीचं काम एका रचनेत करावं लागेल.
ओके. आणि तरुणांसाठी काय बेरोजगारी वाढतीये, तर यासाठी काही योजना तुमच्या माध्यमातून येतील का?
आम्ही भारतीय जनता पक्षाचं काम करतो. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या इथं एम I D सीमध्ये, त्याच्यानंतर आपल्या बाजूला समोर सेज आहे, इथं कुशल अकुशल अकुशल कामगारांसाठी, एम I D सीच्या कर्मचाऱ्यांसाठी इथं आपण एक चांगल्या प्रकारचं इन्स्टिट्यूट तयार करणार आहोत राजगुरुनगर शहरामध्ये, जेणेकरून त्यांना त्याचं प्रशिक तिथं प्रशिक्षण मिळेल आणि प्रशिक्षित झालेला हा तरुण मग त्याला एम I D सीमध्ये, सेजमध्ये किंवा अन्य आय टीमध्ये कुठेही त्याला नोकरी मिळेल.
याची काळजी तुम्ही घ्याल?
हो, शंभर टक्के.
अच्छा, पण आता महिलांच्या सक्षमीकरणाचं काय, म्हणजे सुरक्षिततेसाठी, कारण आपण रोज बातम्यांमध्ये काही ना काही नवीन नवीन घडामोडी ऐकतोय महिलांच्या बाबतीत. महिलांचं म्हणण्यापेक्षा मुली, अगदी तीन तीन वर्षांच्या मुली, आपल्या राजगुरुनगर शहरातच आत्ता ताज्या दोन घटना घडलेल्या आहेत. तर महिलांच्या सुरक्षिततेसाठी काही वेगळा प्लॅन तुमच्या डोक्यात आहे का?
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची खरं तर जनजागृती करणं फार गरजेचं आहे. बाकीच्या गोष्टी आहेत, पोलीस प्रशासन असेल, बाकी इतर प्रशासन प्रशासन असेल, ते त्यांचं काम करतेच, पण याच्यामध्ये जनजागृती हा फार मोठा विषय.
ओके, म्हणजे तुमच्या माध्यमातून आपण सीसीटीव्ही कॅमेराज वगैरे हे सगळं काही व्यवस्थित ठिकठिकाणी आपण
सी सी आपल्या नगराध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये आपण सी सी टी व्हीचं सुद्धा पूर्ण प्लॅनिंग केलं होतं, पण ते एकमेव फक्त अशी गोष्ट राहिली की त्याच्यासाठी मला निधी मिळवता आला नाही.
आणि नदीकाठी आपण बघतोय कचऱ्याचं सगळं वातावरण तिथे आहे.
प्रदूषण भरपूर होत आहे, बाजूलाच कॉलेज वगैरे आहे, तर सगळे विद्यार्थी कॉलेजमध्ये जात असताना, शिकत असताना बाजूलाच कचरा वगैरे हे सगळं प्रदूषण भरपूर होतंय, तर त्यावर काय उपाय?
त्याच्यावरती खरं तर उपाययोजना अशी आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजगुरुनगर शहराची जी मल निस्सारण योजना आहे, जी आज प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये अपूर्ण अवस्थेत राहिलेली आहे. सगळ्यात पहिलं सांडपाणी जे आहे ते नदीपात्रामध्ये यायचं बंद झालं तर नदीचं जे आता पर्यावरण धोक्यात आलेलं आहे, म्हणजे जी जलपर्णी वाढलेली आहे आणि तिच्या भोवती जी सगळी अस्वच्छता झालेली आहे, तर ती ते सांडपाणी नदीमध्ये मिसळायचं बंद झाल्यानंतर ती पूर्ण थांबल. पण यापूर्वी मी एक प्रयोग केला होता, जो की पाच जून दोन हजार एकोणीस रोजी जागतिक पर्यावरण पर्यावरण दिनाच्या निमित्तानं मी लोकसहभागातून ती नदी पूर्ण स्वच्छ करण्याचं काम केलं होतं. जवळपास एक महिनाभर आम्ही भीमा नदी पूर्ण स्वच्छ केली होती, पण ती पूर्ण लोकसहभागातून केली होती. नदी आम्ही पूर्ण स्वच्छ केली, पण नदी स्वच्छ केल्यानंतर ही जलपर्णीचं जे बी आहे हे साधारणतः पंधरा ऑक्टोबर ते एकवीस नोव्हेंबरच्या दरम्यान, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ती त्याचं जे बी आहे ते नदीच्या पाण्यावरती परत यायला सुरुवात होती आणि ते बी त्याच वेळेला काढलं तर जलपर्णी वाढत नाही. तर आमचा कार्यकाळ संपला आणि प्रशासकाचा कार्यकाळ आला, तर त्यावेळेचे जे प्रशासक होते, मुख्य अधिकारी होते, यांना मी माझ्याकडची टीम दिली आणि त्यांना सांगितलं की ह्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. तर ते एक वर्षभर ते काम झालं, म्हणजे बरोबर एकोणीस, वीस आणि एकवीस ही तीन वर्ष नदी स्वच्छ सुंदर बिना जल जलपर्णीची राहिली. पण त्या पुढं आलेल्या अधिकाऱ्यांनी म्हणजे प्रशासकांनी, मुख्य अधिकाऱ्यांनी ते काम केलं नाही, त्यामुळं आता पुन्हा जलपर्णी वाढली, प्रदूषण पुन्हा झालं.
आणि प्रदूषण पुन्हा तसंच. बरोबर. तर मागच्या वेळी तुम्ही जेव्हा सत्तेत होते, तुम्ही सत्तेत असताना तुम्ही आता म्हणताय की कामं तुमच्या माध्यमातून बरीच झाली, पण काही कामं अशी पण आहेत जी कामं रखडली गेली, ते त्याचं काय कारण आहे नेमकं?
नक्कीच रखडली गेलेली आहेत काही कामं. म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून त्यावेळचे जे पालकमंत्री होते स्वर्गीय गिरीशजी बापट साहेब, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मलनिस्सरण योजनेसाठी म्हणजे भाग एक साठी याच्यात दोन पार्ट आहेत. एक पार्ट आपल्या संपूर्ण राजगुरुनगर शहरातला आहे आणि एक भाग दोन आपल्या नदी नदी पलीकडचा भाग आणि काही समतानगरचा भाग याच्यासाठी आहे. तर पहिल्या भागासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी आला होता. तर त्याच्यामध्ये आपण काय केलं, शहरातील ज्या प्रमुख गल्ल्या आहेत सगळ्या, म्हणजे जवळपास शहरात सगळीकडेच ते काम झाले. फक्त तिन्हीवाडी रोडची मेन ड्रेनेज लाईन, वाडा रोडची मेन ड्रेनेज लाईन, ह्या दोनच गोष्टी राहिलेल्या आहेत. बाकी सगळीकडं ड्रेनेजची लाईन पूर्ण झालेली आहे. ह्या दोन लाईन पूर्ण राहिल्या. आणि एस टी पीचा जो आपण एस टी पीचा जो प्लॅन केला आहे ते काम पण सुरू झालं होतं, पण काही तार्मिक तांत्रिक कारणामुळे त्याच्यामध्ये अडचण निर्माण झाली आणि ते काम बंद झालं. पण येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण एस टी पी प्लॅनचं काम पहिलं चालू करू. तिथं जो जागेचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्या जागेच्या अडचणी झालेल्या आहेत, सगळ्यात पहिलं ते अडचणी सोडवण्याचं काम करू आणि मग राहिलेलं काम पूर्णत्वाकडे नेऊ. आता भाग दोन साठी सुद्धा आत्ताचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी त्याचं अंदाजपत्रक तयार केले आणि अंदाजपत्रक तयार करून ते तांत्रिक मान्यतेसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे जे चीफ इंजिनियर आहेत त्यांच्याकडे पाठवलेलं आहे. लवकरच त्याला तांत्रिक मान्यता मिळून त्याला वित्तीय मान्यता मिळू आणि हे अपूर्ण अवस्थेतलं जे काम आहे ते पूर्णत्वाकडे नेऊ, जेणेकरून शहरामध्ये सांडपाण्याचं चांगलं व्यवस्थापन होईल आणि नदी आपली स्वच्छ होईल.
म्हणजे तुमचं आता टार्गेटच आहे रखडलेली कामं तर पूर्ण करायची आहे, प्लस नवीन नवीन योजना राजगुरुनगरकरांसाठी, नागरिकांसाठी तुमच्या माध्यमातून येतील, बरोबर?
शंभर टक्के आपली उमेदवारी त्याचसाठी आहे.
बर, या निवडणुकीत अनेक उमेदवारांनी निवडून यावं यासाठी पक्षांतर केले असं ऐकायला येतंय, यावर काय म्हणणं आहे?
नाही त्या तो कसं ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, मला त्याच्यावर काही बोलता येणार नाही. माझ्या राजकीय जीवनामध्ये मी प्रवेश केल्यानंतर सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि मी कधीही भारतीय भारतीय जनता पार्टी सोडणार नाही. ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजे अनेक वेळेला मला बोललं देखील की ह्या पक्षात ह्या पक्षात गेलं तर चांगलं राहील, त्या पक्षात गेलं तर चांगलं राहील, पण मी सदैव भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहणारा कार्यकर्ता आहे. मुळातच मी प्रामाणिकपणा सोडू शकत नाही, हा माझा स्वभाव आहे. माझ्याकडे एकमेव एक चांगला गुण आहे की मी प्रामाणिक आहे. माझ्याकडनं प्रामाणिकपणा कधी येऊ शकत नाही. मी कायम भारतीय जनता पक्षाबरोबरच एकनिष्ठ राहणार आहे.
नक्कीच. आणि लोकांचं असं म्हणणं आहे की मांदळे हे फक्त मोठी मोठी जी कामं आहेत ती मोठ्या मोठ्या कामांची घोषणा करतात किंवा त्यांच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या कामांची घोषणा होते, पण जी लहान कामं आहेत ती कुठेतरी अशी वगळली जातात, हे बरोबर आहे?
एखादं काम एखाद्या कामाला मंजुरी मिळाल्याशिवाय त्याची घोषणा करता येत नाही.
अगदी बरोबर.
कुठलं पण काम एखादं समजा सगळ्यात पहिलं कामाचं अंदाजपत्रक तयार करावं लागतं. अंदाजपत्रक तयार केल्यानंतर त्याला तांत्रिक मान्यता मिळावं लागते. तांत्रिक मान्यता मिळवल्यानंतर त्याला वित्तीय मान्यता घ्यावं लागते. वित्तीय मान्यता घेतल्यानंतर त्याची निविदा प्रक्रिया करावी लागते. निविदा प्रक्रिया घेतल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर होती आणि मग त्या कामाची घोषणा होती. मग ते छोटं असो किंवा मोठं असो. आता राहिला प्रश्न छोट्या छोट्या कामांचा. तर छोट्या छोट्या कामांचा मी सांगण्यापेक्षा तुम्ही राजगुरुनगर शहरात फिरले तर तुम्हाला लोक सांगतील की आपल्या नगराध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये किती छोट्या छोट्या कामांसाठी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे प्रत्यक्ष जागेवर आलेत आणि असे किती प्रश्न आहेत की अगदी छोटेच आहेत, जे फोनवर होणारे सुद्धा होते, पण प्रत्यक्ष जागेवर जाऊन सोडवलेले आहेत. अगदी लोक सांगतील तुम्हाला मी सांगण्यापेक्षा.
तर तुम्हाला पुन्हा नागरिकांनी नगराध्यक्ष पद जर दिलं तर कोणती कोणती कामं कराल? तुमच्या स्वप्नातली कामं कोणती की ही ही कामं मला करायचीच आहे राजगुरुनगरकरांसाठी, ह्या ह्या योजना मला त्या कार्यकाळात आणायच्याच आहेत?
लोकांनी मला संधी देण्याचं कबूल केलेलंच आहे. शंभर टक्के इथून पुढच्या काळामध्ये ज्याप्रमाणे आपण दोन हजार सतरा ते वीस एक जनतेसाठी जनतेचा नगराध्यक्ष म्हणून काम केलं, तर या पुढील काळामध्ये ते होणार आहे.
बरोबर.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुढील कार्यकाळामध्ये मला नागरिकांना रोज स्वच्छ, वेळेवर पिण्याचं मुबलक आणि मोफत, विशेषतः मोफत पाणी द्यायचे, यासाठी आपली उमेदवारी आहे. या पुढच्या काळामध्ये आपण ते काम करणार आहे. त्याचबरोबर ड्रेनेजचा जो प्रश्न आहे तो ड्रेनेजचा प्रश्न सोडवायचा आहे. भाग दोनसाठी निधी मिळवून आणायचा आहे. राहील अपूर्ण अवस्थेत असलेलं काम पूर्ण करायचं आहे. नदीचं जे पर्यावरण बिघडलंय ते बिघडलेलं पर्यावरण पूर्ण जागेवरती आणायचं आहे. एक स्वच्छ सुंदर चांगली नदी या राजगुरुनगरकरांसाठी आपल्याला आपल्या याच्यात ते काम करायचं
अजून राजगुरुनगरकरांसाठी काय संदेश असेल तुमचा?
आहे. इथं लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड नाही आहे, त्याच्यानंतर बगीचा नाही आहे, वृद्ध वयोवृद्ध माणसांसाठी बसण्याची विरंगुळ्याची जागा नाही आहे.
बरोबर,
सगळ्यात महत्त्वाचं की ह्या शहरासाठी जी आरोग्याची जी व्यवस्था आहे तर ती फार काही चांगली नाही आहे, म्हणजे शासनाच्या माध्यमातून. तर एक शाश्वत चांगलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल राज्य शासनाच्या माध्यमातून या शहरासाठी सगळ्या आजारांवरती ते करण्याचा आपला सगळ्यात मोठा मानस आहे. म्हणजे मला जास्तीत जास्त आरोग्यावरती काम करायला आवडतं. लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी माझे प्रयत्न असले असणार आहेत
म्हणजे तुमच्या स्वप्नातील काम आहे ते असं आपण म्हणू शकतो का?
शंभर टक्के.
आणि मतदारांना काय आव्हान द्याल आता या माध्यमातून तुम्ही?
मतदारांना माझी एवढीच नम्र विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्वच उमेदवारांना जास्तीत जास्त बहुमताने विजयी करा व भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सत्ता द्या. त्याचं कारण असं आहे की राज्यामध्ये आपली सत्ता आहे, केंद्रामध्ये आपली सत्ता आहे. आपल्याला निधी मागण्यासाठी कोणाकडे जायची आवश्यकता नाही. आपलं जे भाजप सरकार आहे ते निधी देण्यासाठी भक्कम आहे आणि लोकांची जर कामं करायची असेल तर आपला सत्तेतला प्रमुख पक्ष आहे, त्या माध्यमातून चांगल्या प्रकारची कामं होतील, भरघोस असा निधी आणता येईल. आपल्या नगराध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये आपण कोट्यवधी रुपयाचा निधी आणला, इथून पुढे आणू आणि जे आपण राहिलेली कामं आहेत ती पूर्ण करू. त्यामुळं जास्तीत जास्त संख्येने आम्हाला नगरपालिकेत पाठवा अशी विनंती करतो.
करवाढीच्या संदर्भात देखील लोकांच्या फार तक्रारी आहे, मोठा प्रश्न आहे तो, तर त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
मुळात ही करवाढ जी केली ती बेकायदेशीर आहे. स्थानिक अपील समिती अस्तित्वात नसताना प्रशासकांनी आणि मुख्य अधिकाऱ्यांनी ही करवाढ केलेली आहे. ही मुळात बेकायदेशीर आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा नगरपालिकेत गेल्यानंतर सगळ्यात पहिलं काम ते करणार आहे, जी बेकायदेशीर करवाढ आहे तिला स्थगिती देणार आहे आणि नगरपालिकेच्या आधी नियमात जी कर आकारणी ती कर आकारणी करणार आहे.